येवला तालुक्यात टँकरने पाणी देऊन पीक जगवण्याची शेतकऱ्याची धडपड येवला तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली असल्याने तालुक्यातील उत्तर पूर्व भागांमध्ये बळीराजा अक्षरशः टँकरने पाणी विकत घेऊन पीक जगवण्यासाठी धडपड करत असल्याचं येवला तालुक्यात यंदा अल्प पावसामुळे पीक वाया गेल्याने आता रब्बी हंगामात तालुक्यात ता कांद्यासह इतर पिके आहेत मात्र पाण्याअभावी निम्मे पीक जळून गेल्याने अक्षरशः उरले सुरले पीक जगवण्यासाठी शेतकऱ्याला ट्रॅ टँकरद्वारे पाणी विकत घ्यावे लागत आहे अर्ध पीक जळून गेल्याने आता उरलेलं पीक तरी जगवावे याकरता अक्षरशः सात ते आठ हजार रुपयांचं पाणी विकत घेऊन पीक जगवल्याचं चित्र सध्या येवल्या तालुक्यात दिसून येत आहे अनेक ठिकाणी अजूनही कांद्याचे अनुदान भेटले नसून ते अनुदान मिळावे व कांद्यावर घटलेली निर्यातबंदी उठवावी अशी मागणी देखील बळीराजाकडून होताना दिसत आहे येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागामध्ये गावामध्ये बघा आणि पाण्याची टंचाई आहे भीषण आणि कांद्याची दुर्भिक्षा आहे कांदे, कांदे आमच्या आलेलं उत्पादन पाण्याअभावी संबंध कांदे आमचे जळून गेलेले आहेत पाऊसच पडला लहरी पावसाच्यापणामुळे आम्हाला काही उत्पन्न झालेलं नाही संबंध आमचे कांदे अर्ध्याच्या वर आम्हाला सोडून द्यावे लागले त्यात मायबाप सरकारने जी अनुदानाची रक्कम आम्हाला देण्यात दे येणार होती साडेतीनशे रुपये त्यातला एकही रुपया अजून कुठल्या क्षेत्रामध्ये येवला तालुक्यामध्ये आलेला नाही शेतकऱ्यांना मरण मरण्हासणं अवस्था झालेली आहे आणि याच्या पुढचे सात महिने कसे काढायचे हा त्यांच्यामुळे मोठा प्रश्न आहे तर शेतकऱ्यांनी याच्यासाठी काय करावे आणि सरकारने आमच्यासाठी काय करू शकतात तशी आमची मागणी आहे सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावे पाण्याचे आणि याचे अनुदानाची रक्कम त्यात निर्यातबंदी करून आमच्यावरती संबंध मीठ चोळल्यासारखं झालं आणि सरकारने आमच्यासाठी लवकरात लवकर अनुदानाची रक्कम द्यावी ही नम्र विनंती हीच अपेक्षा सरकारकडे असते आम्ही आमच्या इथं कांदे लावलेले होते चार एकर चार अकरामध्ये सरांसरी तीन अकार कांदे जळून खाक झाला आता सध्या आम्ही टँकरनं पाणी चालू करेल आहे अकराला जवळ सरासरी ऐंशी ते नव्वद हजार लिटर पाणी लागतं त्याच्यासाठी आता आम्ही न टँकर दुसरे लावून सात आणि आठ हजार रुपये टँकरना पैसे भरून आम्हाला पाणी आणता येत नाही आता आम्ही छोटीशी टँकर आणलेली त्या टँकरच्या माध्यमातून तर आम्ही कांद्याला पाणी लावलेलं आहे पण त्याच्यावर सरकार कोणताही निर्णय घेत नाही निर्यातबंदी उठवीत नाही पहिले साडेतीन शे रुपये क्विंटलला अनुदान दिलं होतं ते बी अजून भेटलं नाही आम्हाला तर सरकार करतं काय काय नाही याचीसुद्धा काळजी घेत नाही तर आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं नाही तर आत्महत्या तयारीला तयारी बिलगेल आहे आता आणि कांद्याचं बाजार बी पार पडून गेले आता काय करावं आता हे समजत नाही शेतकऱ्याला येवला तालुक्यातील उत्तर पूर्व भागात भीषण पाणी टंचाई असून शेतकऱ्यांनी जे दोन दोन चार चार एकर कांदे लावले होते त्याच्यातले निम्मे कांदे सोडून दिले आणि निम्मे कांद्याला आम्ही आता टँकरनी पाणी भरतोय आमच्या आणखी गावाला अजूनही पा पिण्याच्या पाण्यासाठी टँकरच बंद झालेलं नाही पावसाळ्यासुद्धा चालू होता आणि आता चार एकरातून दोन एकर जगवायचे त्याच्यात सरकारने निर्यातबंदी आणली ही निर्यातबंदी जर उठली नाही तर सरकार शेतकऱ्यांना मारायला निघाले हे स्पष्ट झालेलं आहे शेतकऱ्यांची मतं त्यांना लागत नसतील असा त्याचा अंदाज आम्हाला येतो आहे यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणार आलेलं नाही कारण जे अनुदान साडेतीनशे रुपये क्विंटल मागं त्यांनी दिलं होतं ते अजून आम्हाला मिळालेलंच नाही आहे काही येवला तालुक्यातील लोकांना मिळाले न नाही मिळाले काही मनमाडवाल्यांना नाही मिळाले म्हणजे ही कोणती पद्धत आहे सरकारने ए येऊन जाऊन एक तर ते आरक्षणावर आता फोकस जास्त केला शेतकऱ्यांवर काहीच फोकस नाही आहे आणि बारा तारखेला या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब नाशिकला येत आहे कृपया त्यांना तरी लोकांनी चांगलं म्हणावं म्हणून या शासनाने निर्यातबंदी उठवावी अशी आमची विनंती आहे शेतकरी सध्या आत्महत्या करण्याच्या तयारीत आहे किती आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये आत्ता आपल्याला आकडा त्या दिवशी आलेला आहे आणि इकडची सुरुवात होऊन देऊ नका हीच तुम्हाला विनंती आहे शासनाच्या शासनाला पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर विनंती आहे का हे आमचे पाहून तरी पहिलं अनुदान आणि आता दुष्काळी अनुदान शंभर टक्के तालुका दुष्काळी जाहीर झालेला आहे दुष्काळाची कुठलंही अजून काहीही मला हालचाल या शासनाच्या स्तरावरून वाटत नाही आहे कृपया शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं हीच त्यांना विनंती बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी नाशिक